आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेत असणाऱ्या पक्षांच्या मित्र पक्षांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. भाजपकडून मित्र पक्षांचा वापर करून फेकून देण्यात येते असा आरोप कालच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी केला होता. तर आता bacchu kadu यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. काही लोक म्हणतात आम्ही निधी आणला आणि आमचीच सरकार आहे, मात्र भाजपवाले तर बाहेर बसले होते, आम्ही भाजपवाल्यांना सत्तेत आणलं, आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर तुमचं काय जमलं असतं, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले असल्याचे bacchu kadu म्हणाले आहेत. अचलपूर विधानसभा मतदारसंघातील विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात bacchu kadu यांनी हे वक्तव्य केले आहे. दरम्यान यावेळी बोलताना bacchu kadu म्हणाले की कोणत्याही पक्षाचा नेता असू द्या, अचलपूर विधानसभा मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आला का? पण काही लोक म्हणतात हा निधी आम्हीच आणला आणि आमची सरकार आहे, भाजपवाले तर सत्तेच्या बाहेर बसले होते, आम्ही भाजप पक्षाला सत्तेत आणला आहे, तुम्ही काय बोलणार, आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर तुमचं काय जमलं असतं, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आलेला आहात, असं bacchu kadu यांनी वक्तव्य केलेले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.